राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज एखादी पोरगी जर घरातली बिघडली आणि ती बिघडलेली पोरगी अगदी समाजाचा लाज लज्जा सोडून देऊन, आईबापाचं प्रेम, नातेवाईक, काय ही सगळ्या दुनियेचा विचार न करता फक्त शरीर सुखासाठी आणि फक्त आपल्या प्रियकरासाठी काय काय करू शकते बुवा, हे बोध घेण्यासारखं 100% याची मला खात्री आहे. आणि आपल्या बाबतीत असं काय होऊ नये म्हणून त्याच्यातून आपण थोडासा बोध घेतला ना, आपल्याला काय होत नाही, मग तुम्हाला सांगतो. पण ही घटना 14 मे 2024, म्हणजे अगदी 15 दिवसापूर्वी घडलेली, राजस्थानमधली कोटा, कोटामधून सगळी फरशी बिरशी आपल्या इथे बघा, जिल्ह्यात ठिकाणी मोठं, त्या कोटामध्ये रणसिंग नावाचा माणूस आहे. त्या माणसाचं वय साधारण 46 वर्षाचं आहे आणि त्याची पत्नी सीमादेवी. ह्या दोघांचा प्रपंच असा होता की दोनच मुलं त्यांना. एक मुलगी होती पूनम, 12वी शिकत होती आणि अंकित म्हणून एक मुलगा होता, तो 12वीनंतर आईवडिलांना घरच्यांना मदत म्हणून आपला 14-15 हजार रुपये महिन्याने नोकरी करत होता. आता होतंय काय, ह्या घराची एक मुलगी शाळेला आणि तिघंच्या तिघं कामाला होती. ती आईसुद्धा चार घरची धुणी भांडी करायची, त्यातून काही पैसे मिळायचे. वडील रामसिंग होते, ते सरकारी जे हॉस्पिटल होतं तिथं बुवा म्हणजे आपलं ह्यांनी सरकारी माणूस नव्हते ते, म्हणजे वॉचमॅन ही किंवा काहीतरी काम करणे, साफसफाई करणे, अशा प्रकारे ते पण जॉब होता. मुलगाला 14-15 हजार पगार होता. म्हणजे असे म्हणून तिघं बी कमवायचे. आणि त्या मुलीचं शिक्षण बिक्षण त्या पूनमचं सगळं चालू होतं. पूनम होतं मुलीचं नाव. सगळं व्यवस्थित चालू असताना त्यांना आता वडिलांना असं वाटलं की आपल्या थोरला जो मुलगा आहे अंकित, ह्या मुलाचं दोनाचं चार हात केलं पाहिजे, चार पैसे आपल्या गाठीला पण आहेत आणि त्या पैशाचा वापर त्याच्या लग्नासाठी करायचा. त्यांना लग्न म्हणल्यावर तुम्हाला माहिती आहे, नवरीला डाग बीग करावं लागतं. डाग म्हणजे दागिनं बिगिनं करावं लागतं, आमच्याकडे डाग म्हणतात, दागिनं करावं लागतात. मग ते लग्न उलगडायचं आपल्याला ही. मग त्यांनी आजूबाजूचे पै पाहुणे ही आता कुणी बी असलं तरी सांगतच बाबा किंवा आहे का काय जागा आहे तशी. आता ती माणसं स्वभावाने गरीब असून द्या, पण वागणुकीला चांगली होती. कोणाचा रुपया द्यायचा नाही, काय नाही, घ्यायचा नाही, द्यायचा नाही, एकदम चांगली वागणुकीला असल्यामुळं त्यांना चालून स्थळ आली. कारण बऱ्याच वेळा मुलीचे उद्या वडील आहेत, ह्यांचा विचारसरणी अशी असती की लई इस्टेट काय कामाची नाही, लई इस्टेट म्हणजे उंची शराब पिली जाते, मग म्हणजे घेतली जाते, लई इस्टेट म्हणजे बाया ठेवल्या जातात बाहेर, असली बी गाबडी आहेत. लय उंची म्हणजे स्वैराचार बी, दादागिरी बी, ह्यापेक्षा आपलं गरीब बघावा. गरीब कसं आहे, आणि स्वतः गरीब असतो माणूस, गरीबालाच गरिबाची कळवळ असते, एवढी गोष्ट खरी आहे. मग त्या लोकांनी म्हणले, बुवा, हा अंकित मुलगा चांगला आहे आणि शेजारचीच सीमा. आता ही जी सीमा आहे हिचा प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो काय आहे. हिचं वय तसं 17 वर्ष 2 महिने. तिला शाळेतून घरी काढून घेतलं होतं आणि ती सीमा म्हणजे प्युअर बावळट होती. ती कुणाचं ऐकणे नाही, लवकर मोबाईलची सवय आणि 2 वर्षापासून तिथं तिथल्या राजू नावाच्या व्यक्तीशी, त्या मुलाशी तिचं अनैतिक संबंध होतं. शाळेतच चालू झालेला कार्यक्रम. अशी जसं वडिलांना कळलं, ती म्हणले ही आता तारारेरी करून टाका हिची, म्हणजे लग्न लावून टाका, ही काय आपल्याला डोक्याला नको, हे आपल्या मिशाला नक्की कांदा बांधल्याशिवाय राहणार नाही, आपली पार इज्जत जाणार सगळीकडं, शेंदी जास्त डोंबाळ येण्यापेक्षा आणि काय. आणि त्यांचं प्रेम असं होतं ते पण तुम्हाला सांगतो, 10वीत असताना त्यांचं प्रेम प्रकरण जमलं. ती काय अशी कोणाला बिया म्हणत नव्हती, ती आपला एकच होता. पण त्याला त्यांचं ठरलं असं होतं पहिल्यांदा प्रेम प्रकरण, नंतर त्याचे शारीरिक संबंधामध्ये रूपांतर झालं. आणि त्यांचं असं प्लॅनिंग होतं की 18 वर्ष तुझी होऊन दे, माझी 21 होऊन दे, आणि मग आपण पळून जाऊन लग्न करायचं, आपल्याला काय कोणाची गरज नाही, कायदेशीर लग्न. ह्याची संपूर्ण डिटेल्स तिच्या मैत्रिणींनी आईवडिलांना तिच्या सांगितली होती. म्हणजे मैत्रिणीसुद्धा धोका द्यायचा तसं काही नाही, माणूस आहे म्हणलं धोका देणारच, कारण माणसाचं ऑलरेडीच विषारी असतो तो. शी वडिलांना सावध केल्या, वडिलांनी आईवडिलांनी तिच्या त्या सीमाचा असा विचार केला की हिला पाटकुनी आपली जाऊन द्या गाडी, हिचा कार्यक्रम नको, नाही तर आपली गाडी खड्ड्यात पलटी व्हायची हिच्या नादानी. त्याच्यामुळं ह्यांनी असा विचार केला आणि मग यांनी ते अंकितची जागा त्यांना लय आवडली. आयला म्हणले पोरगा चांगला आहे, गरीब का असाना पण वागणुकीला थाटे, हिला काय त्रास नाही काय नाही, करून टाकायचा कार्यक्रम. आता हा जो तिचा प्रियकर होता राजू, त्याचा बी एक मित्र होता दिनेश, हे दोघांना माहीत होतं आणि एकमेकाला ते मदत करायचे. म्हणजे कुठं रात्री चिठ्ठ्या पोचवण्यात किंवा काय आधी प्रेम प्रकार ते दिनेशला सगळं माहीत होतं, पण दिनेश आपला त्याचं कामधंदा आणि ते मित्र म्हणतो राजूला फक्त मदत करायचा. ह्या सीमाने तर राजू गाठला बा ते प्रियकर, म्हणले माझं लग्न जमावलं आता काय करू, अंकित आहे वाटतं असं तसं, त्या अंकितशी जमावलं असं तसं, काहीच करू शकला नाही. हा, कारण ही तर पार्टी 2-4 भाऊ होतं, टिकुरी जाडजाड होती यांच्याकडं, त्यांना माहिती आहे, तिथं गेला की ठणकावलाच म्हणायचं धरून, हा सरळ हातापायावर जाणारच नाही माघारी. कारण कसं आहे, ज्याचं बुवा ज्या मुलीला चुलतं बिलतं पोरं चुलत भाऊ यांचं बॅकिंग असतं ना, त्या पोरी शक्य तो खोड काढायला किंवा छेड काढायला एखादा जो OTTवाला आहे तो 10 वेळा विचार करतो. हा, कारण कसं आहे, ते नांगराचं जाऊन द्यावं, पण टांगड्या बिंगड्या हे गुडघे बिडगे भविष्यात उपयोगी पडणाऱ्या वस्तू आहेत ह्या, म्हणजे संबंध ठेवायला हे काही राहत नाही. तुम्हाला सांगतो कोण कुठून ठोका टाकेन सांगतात, त्यामुळे ते जरा विचार करतात. म्हणलं आपण काय करू शकत नाही बा, इथं झालं ना लग्न. मी अंकितबरोबर त्या सीमाचं लग्न झालं, आली माहेरी.
सासरी. जशी ती नांदायला आली, तिने एक अभ्यास केला की, आणि मुली करतातच, लग्न झालं की प्रत्येक मुलगी घरातल्या प्रत्येक माणसाचं विश्लेषण करते की कोण कसं आहे, कोण कसं आहे, सगळं. हिने विश्लेषण, हिने असा अंदाज काढला की काय परिस्थिती आहे. आणि म्हणली एक पोरगी यांना, ती पूनम नावाची, ती जाती बारावीला, बारावीला एक कॉलेजला जाती. बरं, ती 3 वाजता माघारी येते, पर कॉलेज सुट्ट्यावर क्लासन बिसन करून 3 वाजता ही घरी नाही. आणि ही तर तिघं बी कामाला आहेत आणि बाया मी एकटीच ना घरी मग. आणि मग ह्या एकटेपणाचा फायदा उठवणं गरजेचं आहे. मग नवऱ्याला म्हणले मला एकटीला काय घरी करमत नाही, असं करा मला एक डिश आणून द्या आणि मोबाईल तर असतोच पण TV आणून द्या, LCD अमकं तमकं दिलं बा त्याने. बायकोची हौस विषय काय नाही विषय. हिने असं प्लॅनिंग केलं, मोबाईलमधून कॉन्टॅक्ट केलं त्या लग्नाआधीच्या प्रियकरला गावाकडच्या राजूला. त्याला म्हणली हे बघ सुवर्ण संधीचा लाभ घ्या, ऐका हो ऐका, तिन्ही जात्यात बाहेर म्हणली, एक पोरगी जाती शिकायला 3 आणि 12 ते 3 ह्या टायमाचा म्हणजे हा जो वेळ आहे याचा जर आनंद घ्यायचा असेल तुला, का तू मला विसरला का काय, काही गरज नव्हती तुम्हाला सांगतो. लग्न झालं होतं, नवरा चांगला होता ते अंकित, तिला काय हवं नको ते पाहत होता, आता नवीन प्रपंच आहे. पण नाही, हे जे चालतं ना हे तुम्हाला सांगतो इतकं बेकार चालतं. ते पहिलंच तिला आठवायला लागलं, तिथं ते त्या प्रियकराचं सुख त्याला पहिलं बऱ्याच माणूस आहे ना आठवणी जिवंत राहतो, हा असा विषय, तेच पाहिजे. मग त्याला फोन केला आणि तो बी रिस्क घ्यायला तयार असतात. ही म्हणजे ही बारकाल्या कमरेची पोरं आहेत ना, ही केस बीस रंगून एकदम गाडी बिडी घेऊन रिस्क ते घेतात ती, नाही असं नाही बिथाडावून उडी मारणे, कुठं कुठं तरी लपून बसणे 4 4 4 5 5 तास, पण संबंध पाहिजे किंवा ती स्त्री पाहिजे असा त्यांचा विषय असतो. म्हणली हे बघ एवढा वेळ मोकळा आहे बा, लाव बा डोकं तू, तुझ्या हातात आहे आता. म्हणला दिन्याला घेऊन येऊ का मी, त्याचा मित्र हा, एकाला दोघं या म्हणले, काय फरक पडत नाही सर, त्या गावाकडचा आहे म्हणून. आला आला की दुपारचं काय कुणीच नव्हतं आणि दुपारचं शक्यतो लोक आपापल्या कामाला धंद्याला, तिथं काहीतरी कारणाने आला तिथं. तुम्हाला सांगतो 12 12:30 आल्याला गडी 1-1.5 तास तुटून पडला त्या सीमावर, कारण गॅप बऱ्याच दिवसाचा पडला ना, मन नाराज अमकं तमकं लय लाग. एखादी मुलगी, बऱ्याच जणांना अनुभव आहे तुम्हाला सांगतो, लग्नाआधी जर कुठं लपडं असेल तर शक्यतो विसरत नाही, काही विसरतात नाही असं नाही, पण शक्यतो विसरत नाहीत आणि त्याच्यामुळं ते जास्त धोकादायक बनतात. हा, कधी कधी माहेरला गेल्यावर सुद्धा फोन करून बघतात, हाय का मी आले ना इकडं, आता आता सासरून माहेरला आली, हाय का टाईम, लय अवघड आहे तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळं लग्न जमावताना सुद्धा त्या मुलीला त्या नवरदेवाने एकांतात विचारलं पाहिजे की बाई तुझं काय असलं तर तू आत्ताच सांग, तू मला उद्या मारणार किंवा अजून तिकडं संबंध ठेवणार, म्हणजे स्पष्ट बोललं पाहिजे का त्या मुलीने बोललं पाहिजे नवरदेवाला, तुझं काय प्रेम असलं तर सांग. मानसिक गुंतवणूक सगळ्यात खतरनाक मनाने. हां, मनाने गुंतलेलं इसरत नाही आणि नाही इसरलं की कुणीतरी तोंड वाचून जातंच, असा विषय. शिव इतका तुटून पडला, तास दीड तास फार मानला ही आता लई दिवसांनी सापडलंय झालं बुवा ह्यांचा कार्यक्रम. मग काय त्यांना एकदा माणसाला सेफ झाला ना, सुरुवातीला पहिल्यांदा या भेट गेल्या आणि जेवढी दक्षता घेत होता माणूस कोणताच घेत नाही, तुम्ही नाही कोणताच घेत नाही. तो दुसऱ्या वेळेस कसं आहे आता काही जण आमच्याकडं एक पंटर असा आहे की एक दोन स्त्रियांच्याकडे तो जातो रात्रीचा बरं का, म्हणजे संमतीत असं काय नाही, वयस्कर माणूस आहे. ती कुत्री एक ठिकाणची त्याला लई बोखायची. हां, त्या आमच्या गावात तसं आतून सगळा फेमस किस्सा पण तुम्हाला सांगतो. तर ह्या बाजारांनी काय केलं, ते सोमवार दिवशी बाजार असतो, त्या बाजारातून बोंबील चांगलं मीडियम आणि काटक्या चोराचोरा असतो जरा स्वस्तातला, ती बोंबीलच घेतलं बाबा 20-30 रुपये 40 रुपये, प्लॅस्टिकमध्ये घातलं. प्लॅस्टिकमध्ये घातलं ना बोंबलाचा गंध असतो, वाचतो काय बाहेर येत नाही. पॅक केलं. जी कुत्री ज्या बायकड जाताना आणि ती संबंधासाठी ती कुत्री बुखत्यात, त्या कुत्र्यांना 2-3 बोंबील टाकायचं थोडं, काय 5-10 रुपये खर्च. हां, लफडंसुद्धा फुकाट नाही, 10 रुपये खर्च आहे त्याला. त्या बोंबलांनी त्या कुत्र्याने ती बोंबील खाल्लं. तुम्हाला खरं सांगतो, ती कुत्री त्या माणसाला मुकतच नाही. ते दिवसा जर दिसलं तरी शेपूट वळत आहे. हा, ही टेक्निक लय खतरनाक आहे तुम्हाला सांगतो. शरीर संबंधासाठी माणसं ज्या चपलातून काटा खालून वर शिरतो त्या कुपाटी, कुपाटी आमच्याकडे कुपाटी असतात. हा, कुपाटी तडातडा काटा मोड्यात वाळलेलं खालून शिरला तरी मागं सरत नाही, इतकी ती धुंद झालेली असतात. आणि त्याच्यामुळेच हे खून, बलात्कार, मर्डर अमकं तमकं होतं ना, हेच कारण त्याला. आता ही जी घटना आहे, ह्या घटनेमध्ये त्या राजूनी प्रिकॉशन जेवढी घ्यायला पाहिजे नंतर नंतर तेवढी घेतलं नाही. हा साधारण 2.5-3 महिने त्यांचा खेळ चालला होता, पण काही कोणाला खबर बात नाही, काय नाही काय नाही. म्हणले एक नंबर आहे, परफेक्ट. आणि ते संबंध आले. आता वरून कॉल येणारच आहे, आता आलाच, 3 महिन्यातच कॉल आला. चालूच महिना आहे मेचा 2024चा. आणि कॉल असा आला की एप्रिलमध्ये तो दिनेश आहे, त्यांनी एक दिवस ती कॉलेजला जी मुलगी होती पूनम, ती पाहिली. अर म्हणला, मग ती दिनेश चांगलाच होता पण नालायकाची सोबत होती, एवढाच विश्वास त्याचा. आईला म्हणला ही मुलगी जर भेटली तर बरं होईल बा मला. त्यांनी अशी फिल्डिंग मित्राला ठेवलं अंधारात. अशा वेळी तेव्हा जेव्हा आयुष्याचा प्रश्न असतो ना त्यावेळेस मित्र मित्र काय नसतं. त्यांनी परस्पर चुलत्याला गाठला, बापाला सांगण्याऐवजी चुलत्याला सांगितलं, म्हणजे अशी अशी मुलगी मी बघितली, तुम्ही मग लग्न जमवा, असं करा तसं करा. हा नुकताच जॉबला पण लागला, त्याला पेमेंट बी चांगलं होतं आणि मुलगा चांगला होता दिनेश, फक्त संगत नालायकाची होती, म्हणजे त्या राजूची होती. बघा म्हणला, तर ती मोठ्या माणसाचं कसं त्यांनी बघायला लगेच दोन्ही काढचे दोन तिकडचे गेले बघायला. सहज बोलता बोलता त्यांनी बघितलं, मग आमच्याकडे मुलगा आहे तसं.
गरीब थाट असतं, गरीब नीट बघून ही घेतं. म्हणजे अगदी काय कुऱ्हाड जरी घ्यायची म्हणले किंवा काही घ्यायचं म्हणलं तरी घासून पुसून घ्या की बघणार नीट आहे का, सोयरा सुद्धा नीट कर घेतात ती. त्यांनी ती त्याची कुंडली काढली दिनेशची आणि म्हणले, ते पोरगं चांगलंच आहे, आपली मुलगी तिथं द्यायला काय हरकत नाही. आणि 18 वय व्हायची वाट कोण काय बघत नाही. ते स्टेट कुठला असू द्या, महाराष्ट्र असू द्या, काय असू द्या, आजसुद्धा महाराष्ट्रामध्ये 15, 16, 17 सर्रास लग्न होतात. 80% लग्न असे होतात. कायद्यात बसतं का? नाही. 18 वर्ष पूर्ण झालं कोणाचे होत्यात? लफडेबाज, लव्ह मॅरेज, अमकं तमकं शिक्षण घेणारे मुलं आहेत ना, त्यांची लेट होत्यात, त्यांचा विषय नाही. पण जी अरेंज मॅरेज आहेत ना 15, 16, 17मध्येच, हा जसं एखादा वाण दाखवीन, सरड्याला कसं लय रंग आहेत, पोरीने वाण दाखवला की ते काय लोकाला कळत नाही कुठं. वाण दाखवला ना तारा रेडी, जाऊन द्या लगेच, डोक्याला ताणच नको. हा ती 2-3 पोर झाले हो, ती काही शांत होणार नाही. बापाला कळून चुकतं, आई बापाला, आणि आईचा बी कॉल असतो, जाऊन द्या, डोक्याला ताणच नको, पळून जा. दुनिया का काळ लय बदलला आहे आता. आता विषय असा झाला, त्या दिनेशचं स्थळ आवडलं हिच्या आईवडिलांना, मग ते लग्न जमलं. लग्न जमल्यानंतर कळल्यावर सगळ्यात मोठी पंचायत ह्या सीमाची झाली. ती म्हणली आपलं लफडं आता ही माझ्या नवऱ्याची बहीण आहे, ही जर दिनेशला द्यायची ना, दिनेशला तर सगळं माहिती आहे. राजूला म्हणली काही कर पण ह्यांचं लग्न नाही झालं, लग्न मोडायचं. ह्या दोघांना एवढी अक्कल कमी की लग्न कसं मोडायचं, काय करायचं, ह्यांनी जे विचार करायला सुरुवात केली, ह्यांना अकलीचा भाग नाही. एक 17.5ची लग्न झालेली आणि तो 20-21चा असन. ह्यांनी दोघांनी म्हणून असा निर्णय घेतला की नवरीच मारून टाकायची पुन्हा. तिचा बिचारीचा काय दोष नाही, ती आपली 12वी शिकत होती. मग तारीख उजाडली 13 मे 2024. त्या दिवशी ह्यांचं प्लॅनिंग ठरलं सगळं की बाबा कशी मारायची काय. आणि दिनेशला काय कोणाला सांगितलं की दिनेशला कायला मारायला सांगता, हे दोघंच. तो राजू आला त्या टायमाला आणि मग दुसऱ्या दिवशी प्लॅन एक्झिक्यूट करायचं ठरलं. तारीख होती 14 मे म्हणजे आंबेडकर जयंती होती. मिरवणुका बिरवणुका, आवाज बिवाज मोठा. त्या पिरियडमध्ये त्यांनी डाव साधा ठरलं, म्हणजे काय कोणाला कळणार नाही, असं नाही तसं नाही. आणि ती सुट्टी असल्यामुळे आंबेडकर जयंतीची ती घरीच होती, काही शाळेत गेली नव्हती. ती मुलगी झोपलेली असताना दुपारी 2:15 2:30च्या आसपास त्यांनी राजूला आतमध्ये घेतलं. त्यांनी धारधार ब्लेडनी तिची नस कापली ह्या साईडची, प्रेशरने रक्त बाहेर उडालं आणि तिचा हातपाय खुळायला लागली. म्हणून ही जी अवदस आहे ही तिचं पायावर बसली. बघा, शे 2 इंच आणि 5 इंच मिळून जे होतात 7 इंच, 7 इंचाची सत्ता आणायला गेले, पण यांनाच कसा कुत्ता लागला बघा आता. यांनी ते कार्यक्रम केला, ती बिचारी मरून गेली पोरगी, पण ती परत जाऊन झोपली.
हा गेला पळून. आता तासा दोन तासांनी ती एक एक आता तिघातले एक तरी घरी आलं. त्यांनी ती परिस्थिती बघितल्यावर तर वाईट परिस्थिती सगळी, म्हणजे आरडाओरडा नेईन एवढ्यात बरं म्हणजे वस्तीत कसं काय मर्डर झाला बा, काय झालं. पोलिसांना पाचारण करण्यात आलं. पोलिसांनी सदर घटनेचा पंचनामा केला, बॉडीचा PMला पाठवली. आणि पोलिसांचं पहिलं काम असतं की प्रत्येक जी व्यक्ती आहे घरातली, दिवसा काम होतं आणि दिवसा अजून कोण होतं, मी होते, पण मी तिकडं झोपले होते. एवढं मारूस तर हे करू तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती जी मयत पूनम होती, तिच्या ज्या टाचा होत्या त्याचा खालचा भाग जो होता त्याचे कातडे सोलटलेले होते. त्याच्यावरून ह्या घटनेचा शोध लागला. कातडे सोलटले याचा अर्थ काय की जीव काय एका तुम्हाला सांगतो जिता जीव आहे एवढा सहजासहजी जात नाही. तिने ज्या मारताना ज्या टाचा घासल्या त्याच्यामुळे त्याचं कातडं निघालं होतं अक्षरशः. आणि एवढं कातड निघालं म्हणल्यावर त्या कोटा होती ते लाकडी, त्याचा आवाज बिवाज झाला असेल, तू अशी कशी झोपली होती. त्याच्यावर थोडा प्रश्नाचा बडे मार जास्त गेला, ते नजरेतच जाणवली की इथं काहीतरी पाणी मुरतंय आणि कोपच्यात घेतल्यावर तो ओकेच कार्यक्रम. तर राजू गावला. ह्या दोघांना रितसर 302 कलमांतर्गत अटक करण्यात आली. आणि तुम्हाला सांगतो आता आता जस्ट प्रकरण अजून कोर्ट म्हणजे फाईलसुद्धा अजून हे केलेलं नाही, पण त्या घटनेचा राजस्थानमध्ये भरपूर चर्चा झाली. आणि फक्त अनैतिक संबंध कंटिन्यू चालू राहावं, आपलं लफडं जपडे जे आहे जांगड गोत्ता हे चालू राहावा म्हणून एक सोन्यासारखी शिकणारी 17 वर्षाची मुलगी यांनी मारून टाकली. अशा प्रकारचं जग आहे, अशा प्रकारच्या घटना घडत्यात. याच्यातून काही जर बोध घेण्यासारखं असेल ना तर तुम्ही 100% घ्या, माझं असं म्हणणं आहे. आणि काही कुणाचं अडीअडचणी असेल तर आपला फोन आहेच आणि ते चालूच आहे काम, ज्यांना जे फोन करतात त्यांना तो विषय माहिती आहे. म्हणजे एक विषय तर असा झाला आहे, परवा दिवशी एक फोन आला होता XYZ, त्या ताई अक्षरशः रडत होत्या, 47 वर्षाच्या होत्या आणि त्यांचा नवरा 47 म्हणजे 50व्या वर्षी वयाच्या दुसऱ्या महिलेच्या प्रेमात पडला होता आणि सरकारी नोकरदार सगळे कोट्याधीश, असं एक कोट आणलाय म्हणून तरी त्यांची सत आहे. असं असतं मोठ्या लोकांचं काय. फक्त वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की त्यांचा जो मुलगा आहे आणि जी आयुष्यभर साथ देणारी पत्नी आहे यांच्या मनाचा विचार न करता ह्या पुरुषाने त्यांचं प्रेम जमले, त्यांचे भावनिक प्रेम पण आहे, शारीरिक पण आहे कदाचित. हे असं जर जगात चाललं तर ते पुढच्या पिढीने काय आदर्श घ्यायचा यांचा मला सांगा. पूर्णपणे त्या पुरुषाची चूक येते असे. आणि ज्या पतीशी आपण लग्न केलं ते आयुष्यभर त्याचा संसार करून त्या महिलेला किती वाईट वाटत असेल, तिच्या मनाचा किती विचार, तिची किती घुसमट असेल. म्हणजे स्त्री जन्मा तुझी कहाणी असा विषय बघा. हे असं चालू आहे त्याचं आणि ते प्रकरणं आपल्याकडे आहेत सगळी, फोन चालू ओके. त्याच्यामुळं तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, फक्त मरू नका, आत्महत्या करू नका, काय नाही जीवन परत नाही. हा आता एवढी मोठी भरलेली नदी आहे ही सुद्धा रोज 3 फुटांनी खाली चालली आहे, पाणी कमी व्हायला लागलं आता, असा विषय. कारण राजकारण इलेक्शन संपलं संपलं की कमी. ती आतलं एक गोष्ट आहे, तुम्हाला नाही कळायची. आता ही ह्याच्यातून, ह्या स्टोरीतून जर बोध घ्यायचा काय असन तर ह्या स्टोरीला लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी माऊली.